कारण ह्या अभंगाची निर्मिती अशी आहे महाराज, जीवानं कधी देव पाहिलेला नाही. काय नाही, जीवानं कधी देव पाहिलेला. आता आपण सर्वजण माझ्या सकट आहोत, मला खरं सांगा, आपल्याला देवाची ना आपली कधी गाठभेट झालीत का? नाही. महाराज म्हणतात, सूर्याशी अंधकारू कै होता गोचरू. सूर्यनारायणाला तुम्ही आपण सर्वांनी तमारी असं नाव ठेवलंय. तमारी म्हणजे अंधाराचा शत्रू. मला सांगा, सूर्यनारायणाकडे सगळ्यांनी तक्रार केली, सूर्यनारायणा तुम्ही त्या अंधाराच्या उगीच का मागं लागलात? म्हणले काय झालं रे बाबा? म्हणले त्या अंधाराचं शत्रुत्व का पत्करलं म्हणले तुम्ही? अरे म्हणले मला अंधार नावाची वस्तूच माहीत नाही. तसा जीव नावाची जी वस्तू आहे त्या जीवानं कधी देव पाहिलेला नाही. का पाहिलाय? नाही पाहिला. बरं, ज्यांनी देव पाहिला ते साधू संत सांगतात, फिटला संदेह निमाले तुझे पण. आता इथं फार मोठा घोटाळा आहे महाराज परमार्थामध्ये. हा, ह्या मार्गाचा पहिला वारकरी कोणी माहिती का तुम्हाला? हा हो, ह्या मार्गाचा पहिला वारकरी आहे भगवान शंकर, आहे का नाही? त्या भगवान शंकरला डोळे किती हो? शंकराला डोळे किती? 3. तुम्ही जर देवाला नारळ कधी फोडला असेल तर नारळाला डोळे किती? 3. भगवान शंकराला 3. आणि ह्या वारकऱ्याला किती? याला सुद्धा 3च पाहिजेत. तेव्हा देवाचा ना आपला मेळ लागेल, लक्षात ठेवा. हो, मी नाही बोलत. हरी विठाला विठाला.
विठाला विठाला.
मनाचे कानी ऐकीजे, बोल बुद्धीचे डोळा देखीजे, साटो वाटी घेईजे चित्ताची. हो, याच्याकरता परमार्थ जर करायचा असेल तर आपल्याजवळ तिसरा डोळा त्याची नितांत गरज लक्षात ठेवा, नाहीतर मेळ लागणार नाही. हो, म्हणून डोळियाचा डोळा उघडीला जेणे, आनंदाचे लेणे लेवविले, सद्गुरु वाचुनी सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी.
धरावे ते पाय आधी आधी.
सद्गुरु वाचुनी संसारी तारक.
नसेची निष्ठक आन कोणी, आनसेची निष्ठक आन कोणी,
नसते निष्टक आन कोणी, नसते निष्टक आन कोणी.
सद्गुरु वाचोनी संसारी तारक, नसेची निष्टक आन कोणी, नसेची निष्टक आन कोणी.
त्याचं पुढचं चरण असं आहे, इंद्र चंद्र देव ब्रह्मादी करोणी. हो, माऊली ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीच्या तिसऱ्या अध्यायाच्या 9व्या आणि 10व्या श्लोकामध्ये सांगतात, पै सृष्टीच्या उपक्रमा पूर्वी गा वीरोत्तमा, शहाणायसा ब्रह्मा एकला होता. हो, वेडा ऐसा कोणता शहाणा नाही. ज्याला संसार चांगला करता येतो तो शहाणा नाही, चतुर. शहाणा तो धनी
घेतो येथे शहाणा तो धनी,
घेतो शहाणा तो धनी, घेतो शहाणा तो धनी.
तुका म्हणे सोपे आहे सर्व होणे, तुका म्हणे सोपे आहे सर्व होणे.
सोपे आहे सर्व होणे, तुका म्हणे सोपे आहे सर्व होणे.
शहाणा तो धनी घेतो येथे, शहाणा तो धनी घेतो येथे.
शहाणा तो धनी घेतो
नलगती सायास जावे वनंतरा,
नलगती सायास
जावे वनंतरा, नलगती सायास जावे वनंतरा. दुखे
न लगती सायास तुका म्हणे सोपे. किती सोपं, प्रपंच करणं अवघड आहे. इतका सोपा परमार्थ आहे. फक्त तो परमार्थ शहाणा तो धनी. आता मला सांगा, माझ्या सगळं बरं का, मी तुमच्यापेक्षा वेगळा नाही. मला एक तुमच्याकडून उत्तर अपेक्षित आहे, आपण शहाणे का वेडे? आपण ज्ञानी का अज्ञानी? आपण धड शहाणे पण नाही आणि धड वेडे पण नाही, हे आपल्याला मान्यच करावं लागेल. <laughs> कारण ज्यांनी सृष्टीची निर्मिती केली ते या ठिकाणी येड आहे. पै सृष्टीच्या उपक्रमा पूर्वी गाविरोत्तमा वेडा ऐसा ब्रह्मा एकला होता, तो मज ईश्वरा ते ना ओळखे ना सृष्टीही करू शके, जो थोरू केला एका नामे जिने. हो. आणि मग चला ज्ञानेश्वरी अध्याय क्रमांक 17, 23 आणि 24 श्लोक. कोणतं नाम? ते कीर अनामा जाती परी अविद्या वर्गाची राती, माझी ओळखा या श्रुती खून केली, कष्टले संसार शिने. जे देव संसार म्हणजे आमच्या टकोऱ्यात ह्या बुवा लोकांनी असं घातलं, संसार म्हणजे प्रपंच. गुर ढोर बायका पोरं याला प्रपंच म्हणत नाही, संसार म्हणत नाही. आम्ही खुशाल म्हणतो संसार दुःख मुळ चहूकडे इंग. हो महाराज, किर्तन झालं आम्ही कुठं जाणार आहे? हे संसार ही व्यवस्था आहे. तुमची नवरा बायको गुर ढोर पोरं व्यवहार उदीम व्यापार हा तुमचा हे व्यवस्था आहे. पण संसार कशाला म्हणायचं? जन्माला येणं आणि मरण या नाम संसार. विठ्ठल.
किती वेळा जन्मा यावे नित्य व्हावे फजित, नित्य व्हावे फजित, नित्य व्हावे फजित.
किती वेळा जन्मा यावे किती व्हावे फजित, किती व्हावे फजित,
किती व्हावे फजित.
महाराज म्हणतात, राजा संसाराच्या तापे तापलो मी देवा, करता या सेवा कुटुंबाची. ओ दुष्काळी आटेले द्रव्य नेला मान, स्त्री एकी अन्न अन्न करता मेली. सगळा व्यापार उदीम सर्व करून पाहिलं. मावळातली मिरची कोकणात लिहिली, कोकणातलं मीठ मावळात आणलं. हो, महाराजांचा व्यापार होता. दुष्काळी आटेले द्रव्य नेला मान, व्यापार केला त्याच्यातही तूट आली. त्याला अनुताप नावाचं तीर्थ म्हणतात. अनुताप. जोपर्यंत तुम्ही अनुताप नावाच्या तीर्थात स्नान करत नाही हो, तोपर्यंत परमार्थाची तुमची सुरुवात होऊ शकत नाही. संसाराच्या तापे तापलो मी देवा, करिता या सेवा कुटुंबाची. किती अवस्था, तुम्ही चरित्र वाचून घ्या, मला ते सांगत बसायचं नाही, मला माझ्या मुद्द्याशीच बोलायचं.
कुटुंबाची.
हो, सांगण्याचा मुद्दा असा, शहाणा तो धनी घेतो येथे. लक्षात घ्या दृष्टांत. कुंभाराच्या घरी माती मळलेली आहे, मळल्याला जो चिखलाचा गोळा आहे ती आता माती आहे का चिखल आहे का पोळ्याचा बैल आहे? तुम्हाला मराठी येते ना? काय, कुंभाराच्या घरी मळलेला चिखलाचा जो गोळा आहे तो आता चिखल आहे का माती आहे का पोळ्याचा बैल आहे? तो आता पोळ्याचा बैलही नाही आणि ती आता माती पण नाही. तो कोण आहे? मतपिंड. मतपिंड म्हणजे त्याला चिखल म्हणतात. धड पोळ्याचं बैलही नाही आणि धड माती पण नाही. ही अवस्था आपली आहे. कशावरून महाराज आपल्याला जाब विचारतात, राजा तू कुठून आलाय तुला माहित आहे का? नंबर 1, आलाशी कोठोनिया जाशी कवन्या ठाया. बरं, आलेला तुला माहित नाही कुठून आला तो, पण किमान तुला कुठं जायचं हे तरी तुला माहित आहे का? हे पण माहित नाही. कुठं जायचं आपल्याला आता? बरं, आतापर्यंत किती मंडळी गेली? बहुत जन गेले नाही आले मागोती, न देखो काय झाले कान तरी ऐकती, न देखो काय झाले. कुठून आलो हे माहित नाही, आल्यानंतर निश्चित तुला काय करायचं हे तुला कळत नाही. म्हणले महाराज काय बोलता कळत नाही, एवढा उपद्व्याप उभा केलाय म्हणले आम्ही, आणि म्हणले काही कळत नाही. त्या कावळ्याला सुद्धा करतं घर बांधायचं. कावळा नावाचा पक्षी तो सुद्धा काटक्या काटक्या जमा करून घर बनवतोय. कावळा नावाचा पक्षी, त्याला सुद्धा कळतं यंदा कोणत्या बाजूनी जास्त वादळ येणार आहे. वादळाचा आणि त्याचा 4-6 महिन्याचा अंतर तरी त्याला कळतंय कोणत्या बाजूने वादळ येणार आहे, किती उंचीवर घर बांधायचंय. चला पुढं, नंबर 2 ला जो आहे.